पर्यटकांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा शिवसेना शिंदे गट हुपरी यांचेकडून जाहीर निषेध जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे फिरायला गेलेल्या हिंदू पर्यटकांवर धर्म विचारून गोळ्या झाडण्यात आल्या या झालेल्या पाकिस्तानी मुस्लिम अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले यावेळी तालुका प्रमुख अजितराव सुतार यांनी पाकिस्तानच्या या वारंवार सुरू असलेल्या कुरगोड्या थांबवायच्या असतील तर आता पाकिस्तानवर थेट आक्रमण करणे हा एकमेव पर्याय आहे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा अशी भावना व्यक्त केली यावेळी शहर प्रमुख नितीन गायकवाड व युवासेना शहर प्रमुख अजित उगळे यांनी पर्यटकावरील हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला खोपरीमध्ये हो शिवसेना शिंदे गटाकडून शिवसेना हातकणंगले तालुका प्रमुख अजितराव सुतार यांच्या नेतृत्वाखाली हुपरी पोलीस ठाण्याचे पीआय श्री चौखंडे साहेब यांना निवेदन देण्यात आले यावेळी शिवसेना शहर प्रमुख नितीन गायकवाड युवासेना शहर प्रमुख अजित उगळे बंडामामा वाईंगडे संदीप सिद्धनुर्ले अभिमान कपुरे प्रवीण पाटील संदीप आपटे प्रताप भोसले प्रशांत साळोखे पवन घाटगे अमोल लोहार शिवाजी मोरे शरद सुतार रमेश सुतार सुजित देसाई गौरव निमिष्ठे किशोर निकम बजरंग पाटील निशांत पोळ प्रवीण वाशिकर योगेश कळंत्रे किरण भिवटे कृष्णाथ मगदुम संदीप बर्गे बाळकृष्ण पाटील सचिन यादव महेशराव जोके महादेव सुतार श्रीशैल्य स्वामी उत्तम गिरी हरिभाऊ पेटकर करण लोहार अभिजित लोहार किरण पाटील नंदकुमार नागावकर शिव प्रतिष्ठान बजरंग दल पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक होते आणि ज्यांना ते देशात राहतील एक मुसलमान या देशातून तिकडे जाणार नाही आणि महात्मा गांधीच्या गोष्टीनंतर त्या शंभर टक्के मुसलमान वेगळा पाकिस्तान मागितला होता टेस्ट मागितला होता त्यापैकी फक्त तीस तक टक्के तक मुसलमान त्या पाकिस्तानला गेले आणि सत्तर टक्के लोक इथेच राहिले लक्षात घ्या जे राहिले त्यांच्यासोबत आम्ही कुठल्या गोविंदाने राहायला तयार आहे आम्ही राहतोय तिथं कुठल्याही धर्मात दोन्ही धर्मामध्ये गावागावामध्ये अत्यंत शांततेच आणि चांगलं स्वरूप आहे कुठल्याही गावामध्ये हिंदू मुस्लिम वाद नाही परंतु हा जाणीवपूर्ण पाकिस्तानने जे पाऊल टाकले ते गावागावामध्ये देशा या देशामध्ये हिंदू आणि मुसलमानच्या मध्ये कशी भांडण लागतील कसा वाद पेटेल हा प्रयत्न त्यांनी चालू केलेला आहे कारण त्या ठिकाणी गेलेल्या पर्यटकावर पर्यटकांना फक्त हिंदुत्व आहे ते शोधून शोधून त्यांनी गोळ्या घालण्याचं काम केले मित्र यापूर्वी देखील आपल्या देशावरती एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर अनेक दहशतवादी हल्ले झाले आहेत सर्व देशामध्ये आपले पाकिस्तान पोस्ट करत होते पाकिस्तानच्या सहकार्याने झाले होते प्रत्येक वेळी आपल्या सरकारला जायचं आणि पाकिस्तानचा निषेध करायचा आणि अमेरिकेकडे दयाची यात्रेची भीक मागायची अशी पद्धत चालू होती परंतु दोन हजार चौदा साली सा या देशाला आणि आपल्या भारताला आपल्या सर्वांना आदरणीय सन्माननीय नरेंद्र मोदींच्या रूपाने पंतप्रधान म्हणून लागले आणि मोदीजींनी या देशातील दहशतवादी दे संपवण्यासाठी अत्यंत कठोर दहशतवादी हल्ला झाला त्यावेळेला आपल्या देशाच्या देशा पंतप्रधानांनी पाकिस्तानवरती एअर एअरस्ट्राईक केला आणि पाकिस्तानातील अतिरेक्यांचे जे अत्याचे ते उद्ध्वस्त करून टाकले त्या पाकिस्तानच्या अतिरेक्यांच्या कंबरला मोडण्याचं काम आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी केलं त्यानंतर या काढण्याचं थांबवलं होतं आज आमच्या देशवासियांची मागणी आहे देशाच्या पंतप्रधानांच्याकडं आमच्या देशवासियांच्या भावना समजून घ्या पंतप्रधानांनी समजून घ्याव्यात आम्हाला तर पुन्हा यश नको आहे तर ते थांबला पाहिजे त्या पाकिस्तानावरती हल्ला झाला पाहिजे आणि भारताने हल्ला करून त्या पाकिस्तानचा नागोडीच्या मिटवला पाहिजे हा आमच्या संपूर्ण देशवासी यांची भावना आहे भूमिका आहे मित्रो आपल्या शरीरामध्ये एखादा रोग झाला तर तो, तो रोग समूळ व्यक्त करण्यासाठी आपण सगळ्या उपाययोजना करतो वेळ पडली तर त्याच्यासाठी ऑपरेशन देखील करतो मग ह्या देशामध्ये हा जो इस्लामी नावाचा रोग निर्माण होत चालला आहे आणि हे जे काय दहशतवाद इस्लामच्या आमच्या दे रूपाने वेगवेगळ्या ठिकाणी दहशतवादी घटना करतायत आज समोर नष्ट करणं आज आजही आपण त्या पाकिस्तान रूपी राक्षसाला ओळखू शकलो नाही लक्षात घ्या कारण आजही आपले कित्येक लोक म्हणतात नाही नाही ते सरकारला लय पैसे मिळत होते काल एका शिक्षकांशी माझं बोलणं झालं आणि एक उच्च शिक्षित मला म्हणतो की जम्मू काश्मीर मध्ये पर्यटक लिहायला गेलेत आणि त्यातून भारत सरकारला पैशाचा फायदा व्हावा लागला आहे भारत सरकारला टॅक्स भरपूर मिळाला आहे आणि ते त्या लोकांना नको आहे भारत सरकारला मिळणारा पैसा मिळू नये म्हणून त्या लोकांनी हल्ला केला मी त्या सरांना म्हटलं की सर तुम्ही शिक्षक आहे तुम्ही कुठल्या दिशेला चालला पैसे दिले तुम्हाला दुसरं काही दिसत नाही का मूळ लोक काय तुम्ही समजून घेत नाही आणि पैशाकडे तुम्ही चाललाय म्हणजे किती दुर्दैव आपल्या लोकांना कळत नाही आहे मित्र तुम्हाला गुरुजी नेहमी सांगतात समुद्राच्या लाटा कधी थांबत नाही तुम्ही कधीही बघा एक क्षण देखील समुद्राची लाट कधी थांबलेली नाही काय कधी मांसारी नसत्या